ते अजून कुठल्या प्रभागात आहे का इच्छुक?
दुसरा नऊ नऊ.
नऊ मध्ये.
हो, पण आमच्या अंडरस्टँडिंग आहे तिथं आमचे अं, मित्र जे गजेंद्र चौधरी, अं, विजय गेले तर आम्ही घरच्यांना नऊला टाकतो.
आता नगराध्यक्षासाठी आहे.
होत आहे नगराध्यक्ष.
नाही, मग एक काम करा तुम्ही आता अ, हे अविनाश
वार्ड नंबर वीस.
सांगा ना तिथली माहिती काय असेल ते कॅल्क्युलेशन.
काय सांग परिस्थिती सांग बरं.
ते याच्यात नाही सर्व. हां, तुम्ही कशात तुम्ही
एक जनरल महिला, एक ओबीसी महिला. मी तिघांमध्ये बसतो ताई. मी घरच्यांना पण उभं करू शकतो. मागच्या वेळेस माझी आई तिथं नगरसेवक.
आत्ता कसली
म्हणजे ते किती किती मतदान?
ते सर्वाधिक पाटील समाजाचं मतदान आहे अठराशे, मुस्लिम नऊशे पंचावन्न आणि अं, मग असे छोटे छोटे समाज आपले बारा बलुतेदार जे असतात ते बऱ्यापैकी सगळेच समाजाचे.
मतदान यादीवर
तो देऊ
तुम्ही पण नगराध्यक्ष
काय
नगराध्यक्षासाठी सांगा ना तुझं. ओके.
मीडियामध्ये एकशे दहा मतांना पडलो होतो, पराभव झाला.
हम्म. हम्म, हम्म. आता सगळ्या प्रभागात वगैरे समोरून कोण राहील?
समोरून
सेनेचे उमेदवार आहे, त्याचं नाव काय?
शिवसेनेचे उमेदवार किरण
किरण रघुवंशी. किरण रघुवंशी.
रत्नवाघे.
फॅमिलीतले राहील त्यांचे.
हम्म, भाचा आहे तो चंदू भैयाचा.
दोघं भाषा आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि प्रदेश कार्यालयाच्या वतीने मला इथे नेमण्यात आलेलं आहे नंदुरबार जिल्ह्यासाठी निवडणुकीचे प्रभारी म्हणून. इथे माझ्यासोबत विजय भाऊ चौधरी आहे, ते निवडणूक प्रमुख म्हणून आहे. त्याच्यानंतर आपले गावित साहेब आहे, हिनाताई आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, आपले जिल्हाध्यक्ष आहे निलेश दादा, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आणि उद्या ह्या दोन दिवसामध्ये जे इच्छुक उमेदवार आहे नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी त्यांच्या मुलाखती आम्ही घेत आहोत.
निलेश भाई जिल्हा.
सकाळी नवापूरच्या घेतल्या, आता नंदुरबार शहराच्या आम्ही घेतोय, उद्या तळोदा आणि शहादा घेणार आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीमध्ये लोकांचा, म्हणजे उमेदवारी घेण्यासाठी लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. सकाळी पण आम्ही जेव्हा नवापूरला तिथे बघितलं, जवळपास खूप चांगले उमेदवार प्रत्येक वॉर्डमध्ये पाच पाच सहा सहा उमेदवारांनी तिथे मुलाखती दिलेल्या आहे. आणि नक्कीच पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये संघटनेचं काम इथं उभं राहिलेलं आहे, ज्या पद्धतीने कार्यकर्ते मेहनत इथे घेत आहे आणि खास करून भारतीय जनता पार्टीची सत्ता इथे विधानसभेमध्ये आहे. काही थोड्या मतांनी, म्हणजे काही मतांनी आम्ही लोकसभा जिंकू शकलो नाही, पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीची इथे ताकद आहे, विधानसभेमध्ये आमदार आहे. आणि अपेक्षा हीच आहे की ज्या पद्धतीने केंद्रामध्ये भारतीय भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, त्याच अनुषंगाने इथे नगरपालिकेमध्ये पण भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती आणण्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहे आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ता पदाधिकारी मेहनत घेत आहे, तर मला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे इथे सदस्य सदस्य जास्त जास्त निवडून येतील, नगराध्यक्ष निवडून येतील. त्यासाठी या महिनाभरात जी काही मेहनत घ्यायची आहे ती आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून घेतली जाणार आहे.
सहा ते सात लोक आपल्या विरोधात बोलत होते आणि समोरच्या व्यक्तीबद्दल फेवरला बोलत होते. आता दहापैकी सात ते आठ लोक आपल्या बाजूने बोलत आहेत आणि शंभर टक्के आपल्या वार्डांमध्ये उमेदवार राहणार आहेत. तुम्हाला दोन दिवसात दिसेल की अशा मी निश्चितपणाने एवढं सांगतो, जास्त न बोलता आता समजा.
बाबतीमध्ये वरतून पण आधीच सांगितलेलं आहे प्रदेशावरनं की ज्याला जसं सोयीचं असेल त्या अनुषंगाने स्थानिक पातळीवर सगळ्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करून तिथे निर्णय घ्यावा. अजून ह्या बाबतीमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही निर्णय झालेला नाही आहे, कारण की आज मुलाखती घेणं सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर आम्ही स्थानिक पातळीवर सगळ्यांशी चर्चा करून ठरवू की युती करायची किंवा नाही करायची.
अ, ताई.